जिल्हा परिषदेचा सेस फंड ही योजना जिल्हा परिषदेच्या निधीतून विविध विकास कामं आणि वैयक्तिक लाभाच्या योजना राबवण्यासाठी असलेली योजना आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असलेली कृषी अवजारे यासह अनेक बाबींसाठी तब्बल पन्नास टक्के अनु- अनुदान दिलं जातं. खरं तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मुळात ही योजना माहीत नसल्यानं अनेक शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित राहावं लागतं. ही बाब ओळखून पंढरपूर तालुक्यातील देवडे गावचे आदर्शयुक्त सरपंच सौ प्रमिला सोमनाथ झांबरे यांच्या अध्यक्षतेखाली पटवर्धन कुरोली या गावामध्ये सांस्कृतिक भवन या ठिकाणी हा कॅम्प आयोजित करण्यात आला. तर हा कॅम्प पंढरपूर तालुक्यातील पहिला कॅम्प असून पटवर्धन कुरोली, देवडे, खेड भोसे, पेहे, नांदोरे, आवे यासारख्या जवळच्या गावांसह पंचक्रोशीतील शेकडो शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग नोंदवला गेला. हा सदरचा कॅम्प सरपंच प्रमिला झांबरे यांच्या आयोजनाखाली भरल्यानं शेतकरी नागरिक आभार व्यक्त करू लागले. तर या- येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पन्नास टक्के सेस फंडातून अनुदान मिळत असल्यानं शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं असल्याचं पाहायला मिळालं आहे.